अहो माय बाई, स्वयंपाकच सुरू लागला याचा तर. माय बाई, कामाची आहे व सखूबाई. शांताबाई, ये ना. दुरून काय पाहतं छत्री घेऊन? येईन बाईला जराशी मदत करू लागणं. ये ये. येईन बाई ते पाहिशीन तर किती घंट्याची वाट पाहून राहिली. शांताबाई येते, शांताबाई येते. शांताबाई आली माय छत्री घेऊन. येऊ दे ना माय सविताबाई. या या शांताबाई या. शांताबाई, पाणी नाही येऊन राहिलं ना. बंद करून ठेव छत्री. त्या छत्रीले पाहून स्वयंपाकाचा धिंगाणा होईन ना. बंद कर, बंद कर छत्री. आणा शांताबाई, छत्री ठेवतो मी बाजूवर. शांताबाई, पहा बरं अजून काय काय कमी आहे तर. बाई, लावला बी कुकर? ना शांती, कुकर लावला ना आणि त्याच्याने भात टाकून दिला. आता शांताराम भाऊ बाकीचे सगळं घेऊन येऊन राहिले ना भाजीपाला. बस भाजी केली आणि रोडगे केले की झालं. सखूबाई, आण ना कणिक, भिजवतो ना मी. आणा कोपरं आणा, आपण रोडगे करते हो ना माणसं येईपर्यंत. पाय सविता, म्या म्हटलं का तुले शांताबाई येऊ दे. पाय शांताबाई आली की कामं सुचतात का नाही. तुम्ही हाव हाव करत जा, लसूणच घेऊन बसल्या. पा मग येईन बाई म्हणते कणिक भिजवतो. मला माहित आहे ना शांताबाई नटत नाही ना कामाले. आणा सखूबाई, गोष्टीने पोट नका भरू, आणा लवकर. हा शांताबाई. शांता, एक काम करजो माया, मी तुला पहिलेच सांगून देतो, मै सून कधी आली नाही कनी, माय सुनीसाठी एक रोडगा घेजो. सविता, तू काही टेन्शन घेऊ नको. मला महादेव भेटले होते येता येता. तुझी सून बी येते जेवण करायसाठी. पहिले आजचं जेवण करतो की घरचंच करतो? अरे सविता, पुरलं पाहिजे. तुला तर माहित आहे सखूबाई चिकट आहे म्हणून. आपल्या घरी तरी दोन पाय टाकून जेवण करता येते. वाट वाट करशील तर पुरणार नाही ना. सखूबाईला सांगेन मी एखादा. सखूबाई, आणा लवकर लवकर. हे माणसाले काही सुचत नाही मग भले घरी करतात. हो शांती, आणतो ना, हे पोतं फोडतो ना. शांताबाई, कुकरची शिटी झाली वाटते. सखूबाई, ते पाहतो मी. आण कणिक आण. शांताबाई भिजवते पटपट. अरे जवई बुवा, अरे झाबरू, सांगितलं का तुले? येतो जेवण करायले, रोडगेची पार्टी आहे शांताराम भाऊच्या वावरात. कायले सांगते झाबरून गिबरूले, तो तर येतेच म्हणा खायले, त्याला तर जेवणच पाहिजे. रोज शोधते तो, आज कुठे जेवण आहे, आज कुठे जेवण आहे. बरोबर टपकला अचानक. अ जवई बुवा, काही बोलून नाही राहिले तुम्ही. पक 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 करू राहिली वाटते पोत्यानं. तुला काय वाटते झाबरू, काय म्हातारा झालो काय मी? असे तर 10 पोते उचलून फेकून देतो मी, आणि टाइम पडला तर तुला बी उचलून फेकतो. समजू नको तू आपला जवई कमजोर आहे म्हणून. नाही हो राजा हो, कमजोर आहे का तुम्ही?
येतो मग मी, करून ठेवा रोडगे, आलोच मी घरून. आज तर मस्त रोडगेचं जेवण आहे मग तर. आ झडी पाण्याची तर रोडगेची पार्टी करत नाही कोणी. कशी काय केली काय माहित बाबा. नाही नाही, जवई बुवानच पटवलं वाटते, काऊन की जवायले रोडगे लय आवडतात. का हो जगन भाऊ, काय राहिलं अजून? आता तर ते गेल्यावर माहीत पडेल ना आता बाईनं काय केलं आणि काय नाही. सुरुवात केली पाहिजे, चुला गेला पेटवल्या पाहिजेत. आता राजा नाही नाही, सखूबाई कामाची आहे, केलं असेल चालीच होती. किती वेळची बाबाची वाट पाहून राहिली, अजून नाही आले. माय बी गुड्डी, झाली का तयारी ती? हो शांता मावशी, तुम्ही येऊन राहिल्या काय रोडगेचं जेवण करायला? हो ना माय, मला बी बोलवले आलते ना सखूबाई. तुझी सासू गेली काय? त्या सासूला बोलवायलाच आली होती मी. शेवंता मावशी, माझी सासू तर सकाळीच गेली. गुड्डी, डब्बा घेतला काय? हो ना शेवंता मावशी, मला अजिबात आवडत नाही डब्बा नेणं, पण माझ्या सासूचा फोन आलता, श्याम ड्युटीवर गेले ना, श्यामसाठी डब्बा घेतो म्हणे. तुला आवडत नाही पण त्या सासूला आवडते ना. तुला सांगतो, ते सासू कुठे बी जेवण करायला गेली बिना डब्याची येत नाही बरोबर. चल पुष्पाच्या घराकडे जाऊन पाहतो मग मी, सोबती पाहतो कोणी ना कोणी. जाय तू त्या सासऱ्यासोबत जाय. बाबाचीच वाट पाहून राहिली, तिकडूनच्या तिकून गेले का काय माहीत. पण मला म्हणत ना तू तयारी करून ठेव, थोडा वेळ वाट पाहतो, नाही तर फोन करून पाहतो बाबाले. मनीषा, झाली का तयारी? हा बाई, तयारीले काय, साडी घातली की झालं. पप्पू येतो म्हणत ना, पप्पू सोबत येतो आहे मी. सुलोचना ताई आणि तुम्ही निघा, दादा येतील. पप्पू सोबत येतं काय? मनीषा, खूप बरं वाटलं असं ऐकून. तुला सांगतो, पप्पू लय नाराज होता, तू त्याच्यासोबत बोलस ना चालस ना. खरोखर मनीषा, मला लय चांगली सून भेटली. तुम्ही दोघंजण सुखानं संसार करा, एवढीच माझी इच्छा आहे मनीषा. मी पाहून परखून सगळं बरोबर केलं, पण मनात असं वाटे मनीषा तर किती साधी सुधी पोरगी आहे, पण पप्पूसोबत काहून नाही बोलत, का नाही बोलत, काय झालं अशीन, कसं झालं अशीन, खूप विचार करत जा. पण ते आईचा रोडगेचा भंडारा लाठी लागला मला. नाही आई, आजपासून सगळं आपल्या घरातलं चांगलं होईल. आता मनापासून स्वीकारलं आहे मी, पप्पूले स्वीकारलं, सगळे येले, सुखानं संसार करीन आई. अरे आई, गेल्या ना का तुम्ही? नाही दादा, जातो आता. तुम्ही गेली नाही? आईचा तर फोन आलता सकाळीच, दादाला पाठवून दे म्हणून कामं करू लागायसाठी. हो ना मनीषा, चाललो ना मी आता, या तुम्ही मागून. मला गणी वावरातून येता आता उशीरच झाला. आई, सुलोचनाला सोबत आणजो, चला येतो मी.
तुला सांगतो मनीषा, माया शंकर बी लय कष्टाचा आहे व. शंकर कष्टाचा आहे आणि सून सून आई रोट आहे. असंच नाही? नाही नाही सुनताई, तसं नाही आहे. सुलोचना, तू तर नाराज झाली काऊन? तुम्हालाच माहिती आहे काऊन तर. एका सुनीले चांगलं पाहता, एका सुनीले वांगलं पाहता. गंमतच पाहून राहिली तुमची मी 8 दिवसापासून. मला कामार कामं कामार कामं सांगून राहिले आणि लाईन्या सुनील म्हणता तू आराम कर. सुलोचना, तसं तसं काहीच नाही मामा सुलोचना, चलत नाही काय? रोडगेचं जेवण आहे ना मनीषाच्या आईचं, तुम्हीच खा ना, तुम्हीच जा दोघे सासूना जेवण करायला. तुमच्या आता डोळ्यात धसली मी. मनीषाचं लग्न झालं तेव्हापासून भांडण करायले वय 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 करून राहिला तुम्ही माझ्या संग. मला काय समजून नाही राहिलं काय? फोन घे मनीषा, आता तू वाच ना, कोणासंग कशी कोणासंग कशी वागून राहिली काय मी? सगळे संग चांगलीच वागून राहिली की नाही? आई, तुम्ही आता काहीच टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सांगितलं ना, तुमच्या घराले पोराले मी स्वीकारलं म्हणून. तुमचं घर एक मंदिर करून दाखवीन आई. मनीषा, ऐकून मला खूप बरं वाटलं. चल ना मनीषा, आपण घरीच बसलो गप्पा गोष्टी करत. मी सुलोचनाले म्हणतो चल ना, तुझी आई वाट पाहत असेल ना, सविता गेली असेल, सगळं सगळं गेली असतील. चला चला लवकर लवकर चला, पटकन साडी घालतो चांगली. मनीषा, कोणाही म्हटलं पाहिजे शकुनाबाईची सून आली, तू नवीनच पोरगी आहेस आता. हा बाई, आलीच 2 मिनिटात. देवा, मैसून खूप चांगली आहे. पाय नशीबच खुल्लं शकुनाबाई ते. आता पाय घराले सुधरते, पोराले सुधरते. नाही नाही मनीषा, त्यासारखीच सून पाहिजे होती मला. पाय तू आता. नाही नाही, चल आता सुलोचनाले म्हणतो मी चल म्हणून. सुलोचना, गुड्डे बेटा, झाली काय तुझी तयारी? बाबा, मी किती वेळची वाट पाहून राहिली, किती वेळची दारांदी या. शेवंता मावशी बी बोलवायला आलती. एक मन करे शेवंता मावशीसोबत चाललं जावा, पण म्हटलं तुम्ही अजून म्हणसान कुठे गेली कुठे गेली. पोरी, मी तुला तेच सांगून राहिलो होतो, शांताबाईची सून घरीच आहे, अजून गेली नाही. तू एक काम कर, शांताबाईच्या घरी जाय आणि दोघे जणी तुम्ही चालल्या जा. काऊन की मले मार्केटला जा लागते सांबार आणायला. बाबा सांगितलं नाही आतापर्यंत, गेली नसती का मी? बरं बरं, चल आता सविता त्याच्या घरी. तसं काही जाणवत नाही, या बहाण्यानं जाणे होईन. सखूबाई, खरोखर पण खूप चांगले झाले रोडगे. आता सविता अजून भिजू जरासं, कमी पडतील एवढे रोडगे. तुम्ही सखूबाई लय जणांना आमंत्रण दिलं असेल ना? हो सखूबाई, अजून तर कोणी नाही आलं. पुरतील ना एवढे रोडगे?
अंदाजे किती जणांना बोलावलं तुम्ही? शांताबाई, तरी 100 लोक होतात. नाही नाही सखूबाई, मग नाही पुरत, भिजवाच लागते अजून. पण गई वय बा, तुम्हाला म्हटलं ना मी, शांतीले आणलं, आपली गरजच नाही पडत, अशी आहे शांती. हा राजा शांताराम भाऊ, बरोबर आहे तुमचं या गोष्टीवर. चला मग थंडा चहा पिऊन येऊ जरासा, नाही तर सोबत घेऊन येऊ. आता जेवण आहे ना चांगलं. राजा शांताराम भाऊ, मला सकून पहिले सांगून दिलं, तमाशे करसान काय, दारू पेसान काय? नाही राजा, मग हिंमत नाही होत. काय राजा इवय बा, तुम्ही बायकोले घेऊन राहिले हो भित्री भागूबाई सारखे. चला मी पाजतो तुम्हाला. नाही पाजू नका, मला आवरत नाही. मग काय करा, एक सोबत घेऊन येऊ. चला ना हो, पाहू काय आहे तर. तोपर्यंत बाया स्वयंपाक पाणी करून ठेवतात, आलं की बसलं ताटावर, कोणाशी बोलणं नाही ना चालणं नाही. चला मग, महादेव नाही आला अजून, जाऊ दे महादेवले. शांताराम भाऊ इकून इकून चला. चिंट्याचे बाबा कुठे चालले? अरे शांती, निंबू आणायची आठवणच बोललो. भाजीवर निंबू पाहिजे की नाही? एवढी खमंग भाजी आणि निंबू नसतं तर कसं वाटेल? आलोच आम्ही निंबू घेऊन. चला चला. सखूबाई, माय रिंकूला सांगितलं काय बाई? सांगितलं सांगितलं, फोन केलता सकाळी. सखूबाईने कोणालाच नाही सोडलं ना शांताबाई. काय टेन्शन घेतो तू? बंटीले, बंटीच्या बायकोले, बंटीच्या आईले, सगळेले बोलावलं हाय ना हो सखूबाई? चांगलं केलं. आण कोपर आण.
पाहतो ना, आज तर याच्या घरी कोणीच नाही आहे. सापडलं कधी सोनं कधी तर. मनीषानं आणून ठेवलं अशी नव्हती सात. तिची आई आलती ना मंदा. किती लाखाचं सोनं गळप केलं येणं, कुठेच ठेवलं काय माहीत. चला, कोणी येईन अजून म्हणेन जवई चोरी करायलाच आला.
सखूबाई गेली का सखूबाई?
अरे बापरे,
अरे जवई बा,
तुम्ही गेले नाही काय रोडगे जेवण करायले?
नाही नाही, सखूबाई गेली काय पाहिलं मी. मी म्हटलं की आता यांच्यासोबतच जातो. गेल्या का सखूबाई?
हो हो, गेल्या गेल्या. चला आम्ही पण येतो.
चला मग.
अरे बापरे, आता सांगित मनीषाले. चल मी आता पैतो मनीषाजवळ.
राजाजी कुठे गेले राजाजी?
नवरा काय माय आजही येत नाही काय काय माहीत. आता फक्त येऊ नको देऊ, भांडणच करतो मी जोऱ्यानं. आता कडक राहतो मी. राजाजी कुठे गेले?
काय झालं? एवढी बोंब देऊन राहिली जोऱ्या जोऱ्यानं, जसं की दुसऱ्या गावात आहो मी, एवढा आवाज देऊन राहिली. काय म्हणतं सांग.
काय म्हणता? तुम्ही तयारी केली नाही का अजून? तुम्हाला माहित नाही काय कुठे जायला लागते तर?
कुठे जायला लागते मला नाही माहित काय होतं. तुमचे रोजचे नाटकं चालतात, इकडे जाय तिकडे जाय तिकडे जाय, हा कार्यक्रम तो कार्यक्रम. सांग मग लवकर काय म्हणतात तर.
काय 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 म्हटलं तुम्ही? माहित नाही.
सविता तू सपा सपा बोल काय म्हणतात तर. अन असं रिकाम्या गोष्टी करू सांगू नको मला.
राजाजी मला राग नका आणू तुम्ही. तुमचं लय चालून राहिलं जेव्हापासून नोकरी लागली तेव्हापासून. आणि तुम्ही स्वतःला समजू नका की मीच नोकरीवाला माणूस आहो म्हणून. मला बी नोकरी करता येते. एक लेकरू तुम्ही सांभाळा, एक लेकरू मी सांभाळतो आणि मी बी नोकरी करतो. तुम्ही तर मला नोकराने करून सोडलं, बस झालं तुमचा लाड.
तुला हाच काम लागते सविता? 4 दिवस 8 दिवस गेले की भांडणावरच येते का तू? तुला दुसरं काम नाही काय? लक्षात ठेव तू, तुला रायनं असेल तर राय, आणि तुला जर ते रायनं जीवार येत असेल ना, तू त्या बापाच्या घरी जाऊ शकतं, काही म्हणे नाही तुले.
काहून जाऊ मी? लग्न नाही जायसाठी केलं काय? हा बायको पाहिली का तुम्ही दुसरी तिकडे? ज्या वक्तापासून नोकरी लागली त्या वक्तापासून माझ्यासोबत तुम्ही चांगलं नाही वागून राहिले, हे तुम्हालाही माहीत आहे, मला बी माहीत आहे. आणि याचा खुलासा करणार आहो मी, याच्या मागं काय आहे तर. झाले माझे लेकरं मोठे मोठे आता, आता मला तुमची गरज नाही राहिली, मी बी बाहेर जाऊ शकतो. एका लेकराला तुम्ही सांभाळ करा, एका लेकराला मी सांभाळ करतो. सोबत घेऊन जा नोकरी आहे तर. ठसन करून राहिले नोकरी आहे नोकरी आहे. एक रुपयाचा दिला नाही तुम्ही अजून नोकरीचा मला. मोठे आश्वासनं दिले ते नोकरी जाईपर्यंत तुला ब्युटी पार्लर नेईन, तुला साड्या देईन, हे देईन ते देईन. साधा झांपलचं पीस नाही आणलं तुम्ही मला. हा बोला ना बोला ना. आई पहिलेच नाही म्हणत राणीसोबत करायसाठी, मी उत्साही दिसली म्हणून आईनं तुम्हाला तिच्यासोबत नोकरी करू दिली. याच्यासाठी तिनं लग्न नाही केलं वाटते. पहिलेच लग्न करून घ्यायला लागत होतं तुमच्यासोबत, मग फसवणूक नव्हती करायला लागत तुम्ही. लक्षात ठेवा, खूप मोठा धोका दिला तुम्ही मला. मी बोलून नाही राहिली याचा अर्थ असा नका समजू तुम्ही मला समजून नाही राहिलं म्हणून. मला सगळं समजून राहिलं, पण लेकराच्या खातीर मी चुप बसली होती. आता नाही बसणार, आता नाही बसणार मी.
सविता बस झालं, तू आता बोलू नको, तू जाय, तयारी केली ना ते जाय, तू कुठे चालली तर.
थांबा तुम्ही. तुम्ही कुठे चालले?
मी ड्युटीवर नाही जाऊ काय?
अजिबात नाही जायला लागत ड्युटीवर आज. सुट्टी काढायला लागते. कोणता तुमचा साहेब आहे, मी सांगतो त्याले. अहो माय बाई, कुठेही पाहिशीन तर एकटी जाय, कुठे पाहिशीन तर मी येत नाही. नोकरीवाले, मोठमोठ्या नोकरीवाले लोक कुठे बी जातात आणि तुम्ही कुठे जाता? फक्त त्या राणीसोबत ड्युटीवर. ते दिसले तुम्हाला तोंडापुढे की भरलं तुमचं पोट. नाही असं काय आहे त्या राणींदी?
तुला सांगतो, आता नाव घेतलं घेतलं राणीचं ते, याच्या पुढे नाव घ्यायचं नाही.
घेईन, जोपर्यंत ते माझ्या संसाराचा धिंगाणा करीन तोपर्यंत तिचं नाव घेईन. कोण मले काय करते तर मी बी पाहून घेतो.
सविता नाही बरं, नाही बरं सविता.
नाव घेईनच. एवढी इमानदार असेल तर लग्न करून टाक म्हणा तिले. तिघाईची जिंदगी खराब नको करू. लहान लहान लेकरात मले कुठे जाऊ मी लेकरं घेऊन?
चुपचाप घरात थांबणं.
मी घरात थांबतो आणि तुम्ही ऐश करा तिकडे. हॉटेल ना चरा तिच्या संग. मले म्हणतात घरात थांबणं. घेईन तिचं नाव. अरे बापरे, मारलं मारलं मले, मारलं मले. माझ्या आईच्या घरी रोडग्याचा कार्यक्रम, तुम्ही मारलं मारलं मले.
सविता ताई कुठे गेल्या सविता ताई?
मारलं मले. थांबा आता, आज तर तुमची मस्तीच मुरवतो मी. थांबा आता.
सविता ताई चुप बस, पाय कोण आलं. सविता ताई
फोन घे, फोन घे गुड्डी, फोन घे.
अरे काही नाही ना गुड्डी, विनाकारण परेशान करून राहिली मला. मारलं नाही मी तिले. राजे दादा खोटं बोलू नका तुम्ही, माझ्यासमोर मारलं तुम्ही, मी पुराया. पण तुमचं एका बाईच्या अंगावर हात घालणं शोभते काय असं? काही नाही सविता ताई, आपल्याला एक चापट मारली ना आपण बी एक ठेवून द्या. अशाले असंच बस्तर या लागते, नाही तर ते आपल्याला फोतर करून टाकतात. आपण एक ठेवून द्या.
अरे बापरे.
फोन घ्या मंडळी, आईच्या घरी कार्यक्रम, नवरा मारझोड करून राहिला. सांगा बाईचं जीवन. अशी बाई राहिली ना तर तो आयुष्यभर मारत राहते, आणि त्याला जर एकच फणसन मारली ना तर कधीच अंगात हात घालत नाही. असा जमाना निघाला. चला मग पाहू आपण काय काय तयारी. सविता ताई येते नाही येत पहा मग उद्याच्या भागात. स्वस्त राहा, मस्त प्रीतीची काळजी घ्या. दोन नावाच्या कमेंट आल्यात, इंदुताई नरडे वरोरा, पूजाताई सोईतकर. चला मग ज्यांचे वाढदिवस असतील त्यांनी पण कमेंट करा. पाहू मग आता रोडग्याच्या पार्टीचं काय होते उद्याच्या भागात.